हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण चौदावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला आता सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये सदैव मग्न असलेल्या महात्मा व्यक्तीबद्दल श्रील प्रभुपाद आता तात्पर्यात पुढे लिहितात, ते वाचूया. त्याला इतर कोणताही उद्योग नसतो, तो सतत श्रीकृष्णांचे गुणगान करण्यातच युक्त असतो. असं एक वाक्य म्हटलं जातं. कुणी वंदा कुणी निंदा, कृष्ण भक्ती करणे हा आमचा एकमेव धंदा. म्हणजे असा हा महान भक्त आहे, तो कृष्ण भक्तीमध्ये सतत संलग्न आहे. कुणी त्याला वंदन करो किंवा कुणी त्याची निंदा करो, तो स्वतःवर परिणाम होऊ देत नाही. कृष्ण भक्ती करण्याचं कधीच थांबवत नाही, कारण त्यांनी जाणलेलं आहे की <clears throat> मी भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे, नित्य दास आहे आणि भगवंतांची सेवा करणं हा हेच माझं एकमेव कार्य आहे. तर इथे म्हटलं आहे की असा हा भक्त आहे, तो सतत श्रीकृष्णांचे गुणगान करण्यातच युक्त असतो. तर यासाठी उदाहरण दिलं जातं की जसं एखादी मध मधमाशी आहे, ती मध गोळा करायला इकडे तिकडे फिरत असते आणि तिला जेव्हा अनेक सारी मधुर फुलं मिळतात त्यामध्ये ती जाते, तिथे जाऊन मध गोळा करते आणि आपल्या मधाच्या पोळ्याकडे परत येत असताना तिला दुसरी मधमाशी भेटते. तर लगेचच ही मधमाशी दुसऱ्या मधमाशीला म्हणते की तिथे जा, तिथे छान मधुर फुले आहेत. तर असे अशी ही मधमाशी आहे, ती स्वतःला मधुरता प्राप्त झाली आहे, ती इतर मधमाशींना देण्यासाठी उत्सुक आहे. तसेच हे भगवंतांचे महान भक्त आहेत. तर महात्म्याचे गुण असलेले हे भक्त स्वतः भगवान श्रीकृष्णांचं गुणगान, कीर्तिगान, यशोगान करण्यात गुंग असतात आणि इतरांनाही भगवंतांचं भगवंतांबद्दल श्रवण करण्यासाठी संधी द्यायला उत्सुक असतात.
<clears throat> पुढे वाचते आहे, दुसऱ्या शब्दात सांगायचे तर तो तो कोण? महात्मा निर्विशेषवादी नसतो. तर निर्विशेषवादी म्हणजे कोण? निराकारवादी, जो म्हणतो की परमसत्य निराकार आहे, परमसत्यामध्ये विशेष काही गुण नाहीये, निर्विशेषवादी लोक असं म्हणतात. परमसत्याला ते केवळ एक प्रकाश मानतात. ब्रह्मज्योती म्हणजेच परमसत्य आहे असं सांगणारे हे लोक आहेत. तर असे हे निर्विशेषवादी भगवान श्रीकृष्णांच्या ज्या सुंदर सुंदर लीला आहेत, भगवान श्रीकृष्णांनी विविध भक्तांबरोबर केलेलं विविध प्र रसांमधलं जे आदान प्रदान आहे, प्रेमाची देवाणघेवाण आहे, हे सगळं हा जो निर्विशेषवादी आहे तो समजूच शकत नाही. कारण भगवान श्रीकृष्णांना एक विशिष्ट आकार आहेत, ते व्यक्ती आहेत असा हा निर्विशेषवादी कधीच स्वीकार करत नाही आणि त्यामुळे भगवंतांच्या लीलांना तो कधीच समजू शकत नाही. भगवंतांमध्ये काही विशेष गुण आहेत आणि भगवंत आपल्या गुणांनी विशिष्ट कार्य करतात, दे प्रेमाची देवाणघेवाण करतात, हे सगळं या निर्विशेषवाद्याला कधीच पचू शकत नाही, पटू शकत नाही. म्हणून म्हटलंय की जो महात्मा आहे तो कधीच निर्विशेषवादी नसतो. गौरव किंवा कीर्तनाबद्दल बोलावयाचे तर मनुष्याने पवित्र भगवन नामाची, भगवंतांच्या शाश्वत रूपाची, त्यांच्या असाधारण लीलांची आणि दिव्य गुणांची स्तुती करीत भगवंतांचे कीर्तन करावे. तर सततम कीर्तयंतो माम या शब्दांचा अर्थ श्रील प्रभुपाद इथे देत आहेत. काय काय केलं पाहिजे म्हटलं आहे, गौरव किंवा कीर्तनाबद्दल बोलायचे तर मनुष्याने पवित्र भगवान नामाचा उच्चारण केलं पाहिजे. म्हणजे आपण जो नाम जप करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तर हा आहे भगवान नामाचा जप. भगवंतांच्या शाश्वत रूपांचं कीर्तन करणं म्हणजे काय आहे, भगवंतांच्या ज्या जे विविध अवतार आहेत त्यांच्याबद्दल गुणगान करणं, भगवंतांच्या असाधारण लीलांचं गुणगान करणं. तर लीला, भगवंत विविध लीला करता आहेत, त्यांच्याविषयी कथा करणं, चर्चा करणं, प्रवचन करणं.
आणि दिव्य गुणांची स्तुती करणं. तर भगवंतांचे दिव्य गुण आहेत, विविध लीलांद्वारे ते कशा रीतीने प्रकट होतात ते समोरच्या व्यक्तींना समजावून सांगणं म्हणजेच काय आहे, भगवद्गीतेवर श्रीमद भागवतमवर चर्चा करणं. तर हे सगळं आहे ते कीर्तन मध्ये येतं. भगवंतांच्या गुणांचं यशेच यशाचं कीर्तन करणं, कीर्तिगान करणं. त्याने या सर्व गोष्टींची स्तुती केली पाहिजे. तर भगवंतांच्या नामाची, रूपाची, लीलांची, गुणांची सगळ्याची या भक्ताने स्तुती केली पाहिजे. म्हणून महात्मा हा भगवंतांवर अत्यंत आसक्त असतो. तर आसक्त असतो, आसक्त या विषयावर वैष्णवाचार्य समजावून सांगतात. आपण ज्या गोष्टीवर किंवा ज्या व्यक्तीवर आसक्त असतो त्याचा विचार, त्याचं चिंतन, त्याच्याविषयी चर्चा आपण सतत नेहमी करत असतो. तर एक तर आपल्याला कळलं की आसक्त असलेल्या व्यक्तीचे विचार आपल्या मनात चाललेले असतात, आपल्या बोलण्यातनही ते विचार प्रकट होत असतात. तर एखादी व्यक्ती समजा व्यासासनावर बसते आहे आणि सुरेखरित्या कृष्णकथा करते आहे, मात्र त्या व्यासासनावरून खाली उतरल्यावर ती व्यक्ती दिवसभर काय कार्य करते आहे, कोणत्या कार्यात रमते आहे, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. तर भगवान श्रीकृष्ण या नऊ पॉईंट तेरा आणि चौदा या श्लोकामध्ये वर्णन करतात, तो महात्मा आहे तो कसा आहे, पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांवर आसक्त आहे आणि तो भगवान श्रीकृष्णांचं नाम, रूप, गुण, लीला, धाम आणि सेवा करण्यामध्ये सतत मग्न असतो. म्हणजे भगवंतांचा नामजप करतो, भगवंतांच्या रूपाचं गुणगान करतो, गुणांचं गुणगान करतो, लीलांच्या चर्चा करतो, भगवंतांच्या धामाविषयी सांगतो इतरांना आणि भगवंतांची, भगवंतांच्या सेवा, भगवंतांच्या भक्तांची सेवा करण्यामध्ये तो सतत मग्न असतो. आता नवीन पॅराग्राफ आहे तो वाचते आहे. जो ब्रह्मज्योतीवर, भगवंतांच्या निर्विशेष रूपावर आसक्त आहे त्याला भगवद्गीतेत महात्मा म्हटलेले नाही. तर या जगतामध्ये असा एखादा निर्विशेषवादी आहे जो काय करतो आहे, ब्रह्मज्योतीवर किंवा भगवंतांच्या निर्विशेष रूपावर म्हणजे परमसत्याला तो निर्विशेष म्हणतो आहे आणि त्यावर जर आसक्त आहे आणि त्याला जरी या भौतिक जगतात कोणी महात्मा म्हणता आहेत, कुणी एखादा असा व्यक्ती आहे त्याला महान अध्यात्मवादी असंही लोक म्हणत असतील. कदाचित असा व्यक्ती भगवद्गीतेचा ग्रंथ ग्रंथ आहे तो हातात घेऊन फिरत पण असेल, पण अशा व्यक्तीला भगवद्गीतेमध्ये महात्मा म्हटलं गेलं नाही. श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा मध्ये सांगितलंय त्यानुसार वागणारा व्यक्ती आहे तो महात्मा आहे. तर महात्मा या शब्दाचा अर्थ काय? आत्मा या शब्दाचा एक अर्थ आहे मन. तर महात्मा म्हणजे महान मन असलेला, म्हणजेच विशाल मनाचा व्यक्ती. <clears throat> तर हा जो महात्मा आहे ज्याची चर्चा या तेराव्या आणि चौदाव्या श्लोकात भगवंत करतात, असा महात्मा आहे त्याने अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं खूप प्रमाणात श्रवणम केलेलं आहे. नेहमी तो भगवंतांच्या विषयी श्रवण करतो आहे आणि म्हणून असा भक्त आहे तो आता भगवंतांबद्दल सतत स्मरण करू शकतो, भगवंतांबद्दल बोलू शकतो. म्हणून म्हटलंय सततम कीर्तयंतो माम, तर भगवंतांचं गुणगान करण्यामध्ये तो सतत मग्न असतो. तर जर आपल्याला असं महान भक्त बनायचं असेल तर आपण सुद्धा काय केलं पाहिजे? नित्यम भागवत सेवया, भगवंतांच्या विषयी नेहमी नेहमी श्रवण केलं पाहिजे. जितकं आपण भगवंतांविषयी श्रवण करू तितकंच आपल्याला भगवंतांविषयी स्मरण होईल, चिंतन होईल, आठवण होईल आणि त्याविषयी आपण बोलू पण, इतरांना भगवंतांविषयी सांगू पण शकू.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.